Sonai charitable ट्रस्टचा जो रौप्य महोत्सव कार्यक्रम आज आपण संपन्न करत आहोत, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आमचे लाडके नेते या पलूस कडेगाव मतदारसंघाचे माजी मंत्री विश्वजीत कदम साहेब, आपल्या जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील साहेब, कार्यक्रमाचे ज्यासाठी आपण महिलांनी आज गर्दी केली, पाऊस होता म्हणून नाहीतर बाळासाहेबांच्या आज या खुर्च्या काय कमी पडल्या असत्या असं मला वाटतंय. त्या मधुराणी गोखले प्रभुलकर ज्यांची मालिका आपण बघता, मला वाटतं अलीकडं अरुंधती आपला हे असेल त्यामध्ये, तरी आपले मार्गदर्शक महेंद्रप्पा जे के बापू, तसेच आमचे सर्व युवा नेते मंडळी पलूसगावचे सावंत मॅडम, आता आदरणीय व्यासपीठ म्हणतो, उपस्थित पत्रकार बंधू भगिनी आणि आजच्या सत्कार मूर्ती. तर हा पंचवीसावा आपला आज वर्धमान आपला जे कार्यक्रम आणि आपण त्याच्यासाठी एक महिना झाला आपण कसरत करतोय की बाबा हे पाऊसकाळ, जो पाऊस असा आहे, कार्यक्रम काय करायचं. बाळासाहेबांच्या आपण सोळा तारखेला घ्यायला ठरलं होतं, त्यावेळेला बाळासाहेब म्हणले एकोणीसला घ्या. एकोणीसला दिवाळी असल्यामुळे महिला येणं अवघड आहे म्हणून पुढे ढकलला आणि आज आपण सत्तावीस तारखेला मॅडमची तारीख घेतली आणि हा तीन वेळ कार्यक्रम पोस्टपोन झाला. तर आज आपण त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचा हा कार्यक्रम आयोजित करायचा ज्याला विचार समोर आला, त्यावेळी एक शेतकरी माझ्यासमोर आलेला होता. माझे वडीलही शेतकरी होते आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे ट्रस्ट उभा केलं ते आमचे दैवत वसंतरावजी पुदाले दादा. आणि हा शेतकरी समोर आल्यानंतर माझ्या वडिलांची आठवण मला झाली आणि मला वाटलं की आपण सगळे सत्कार करू, पण ह्या सामान्य माणसांचा सत्कार कोण करणार? जे आता आपल्या धनगर समाज असेल, बाकीचा इतर सुतार समाज, परीट समाज, ज्याने आपली वृत्ती आज जपून ठेवली, असा प्रत्येक घटक असेल, अगदी आपण खाटीकपासून, गौड समाजापासून, धनगर समाजापासून सगळे समाज तांबट असतील, कुणालाही सोडलेलं नाही. आणि जो मूळ वृत्ती या गावामध्ये अजून करतो पिढ्यानपिढ्या, त्या लोकांची नाव घेऊन आपण हा सत्कार कार्यक्रम आयोजित केला. तर ह्या कार्यक्रमाला विशेष महत्त्व मगाशी आपल्या प्रवक्त्यांनी काही लोकांनी सांगितलं, सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन कसं झालं. तर सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन असं झालं की माझी बहीण एकोणीसशे दोन हजाराच्या अगोदर थोडंसं एक्सपायर झाली आणि मग तीन वर्ष आपण बहिणीचं श्राद्ध घालत असो. बाळासाहेब, माझी बहीण सो तुमच्या सोनसळ सिरसगावला दिलेली होती, बाळासाहेब सिरसगावला माझी बहीण दिलेली होती रघुनाथ पाटलांच्या, आणि तिचं ओपन हार्ट हार्ट सर्जरी करावी लागली आणि त्यात ती काय वाचली नाही. आणि मग पुन्हा वर्षाला त्याचं एक श्राद्ध असं तीन वर्ष आपण करायचो, एक डोक्यात आलं आमच्या. मग त्या माध्यमातून काय झालं की माझा एक विचार असा आला, जर आपण एवढं कन्यादान करून आपली बहीण वाचली नाही, शेतकऱ्यांच्या मुलींचं काय होत असेल, गोरगरिबांच्या मुलींचं काय होत असेल, तर त्यांचा असणारा श्राद्ध कॅन्सल करूया आणि त्या निमित्तानं सामुदायिक विवाह सोहळा एक तीन वर्ष त्यांचं श्राद्ध करतो तसा करूया. मग तीन वर्षासाठी सुरुवातीला नवीन सामुदायिक विवाह सोहळा करण्याची प कल्पना आपल्या भागामध्ये नाहीच, कुठं विदर्भ मराठवाड्यामध्ये असेल, पण आपल्याकडे पद्धत नव्हती, लोकं ह्यामध्ये समाविष्ट होत नव्हती. मग मी पहिल्यांदा जाहीर केला आणि हा सामुदायिक विवाह सोहळा त्या निमित्तानं आपण चालू केला. आणि मग त्यावेळेला काय व्हायचं की विवाह सोहळ्यामध्ये लग्न करायचं म्हणलं की ग्रामीण भागातली कुटुंब कबूल व्हायची नाहीत. देवळात तांदूळ टाकूया, नाहीतर कुठंतरी चार माणसं बोलवून टाकूया, पण ते सामुदायिकमध्ये कशाला, अशी एक नवीन प्रथा असल्यामुळे, म्हणजे जुनी प्रथा असल्यामुळं ते मला काय करावं लागलं की काय लग्न त्या जागेवर जाऊन ठरवावे लागले आणि त्यांची समजूत काढावी लागली. एका ठिकाणी तर येवलेवाडीत मला असा प्रसंग आला, आमच्या गावचे ज्ञानदेव चव्हाण म्हणून होते, ते चिरमुर ऐकत होते आणि तिच्या त्यांच्या मुलीचं लग्न होतं. मग ते ठरवलं ना, आप्पा मा इथं करून द्यायला पाहिजे, माझी काय परिस्थिती नाही म्हणले. मग ते ठरवायला गेले आणि त्यातनं मला एस टी डीवरून कॉल आला की आप्पा सगळं खरं आहे, पण इथे एक म्हातारी आणि तिची आजी आहे मुलाची, ती म्हणते की माणूस सगळं करून देणार आहे तर दोन तीन तोळे सोनं तरी घाल की पोरीला. मग मी म्हटलं ठीक आहे, मला फोन केला आहे, मी एक अर्ध्या तासात तिथं आलो. मग येवलेवाडीला मग गेलो तासगावच्या वरती, तर त्या म्हातारीचं आणि त्यांचं बैठक चाललेली होती, इकडे गेलेली लोकं ती काय म्हणलं काय पाहिजे तुला, तर बाकीचे म्हणले म्हातारीला दोन तीन तोळं सोनं घाला म्हणते. मी म्हणलं घातलं चल या दिले, काय काळजी करू नकोस. तिने माझ्याकडे घेतलं नाही, मी घालायला गेलो तो तिने घेतलं नाही. म्हणलं माझी चूक झाली आहे बाबा, एवढं करतोयस तू आणि मी तुला आणि काय मागू. तर अशा पद्धतीने सुरुवात झाली. तीन वर्ष केलं. केल्यानंतर आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते अविनाश कुलकर्णी असतील, डी एच दादा असतील, वसंतराव pudale दादा असतील, या सगळ्यांनी एक विचार मांडला की ही आता बंद करू नको, चालू कर. मग मला जरा कोडं पडलं की हा जो आपला सामुदायिक विवाह सोहळा करायचा तर मग पैशाची तरतूद काय करायची, आपली आर्थिक परिस्थिती एवढी मोठी आहे का? पण काय माहीत ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं होत गेलं. आणि मी आपल्याला माहितीसाठी सांगतो, कोणतर गैरसमज या इथल्या लोकांना माहीत आहे पण बाहेरच्यांना माहीत नसेल. आम्हाला काय तर शासकीय फंड येथून आम्ही त्यातनं करतोय, हा प्रकार नाही. कुणाची देणगी आपल्याला येत नाही, आपण कुणाला मागत नाही, शासकीय काय आपणाला येत नाही, आपल्या स्वतःच्या ताकदीतच आपण हे करत असतो. पुन्हा दोन हजार साली मला आठवण झाली की मला शिक्षण एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळ पडल्यानंतर सोडावं लागलं, मला शाळा सोडावं लागली साहेब. एकोणीसशे बहात्तरला मी शाळा सोडलेली आहे दुष्काळामध्ये. फार मोठा दुष्काळ महाराष्ट्रामध्ये होता आणि त्या त्यावेळेला मफतलाल हे सुकडी वाटप करत होते कामगार हिच्यावर, पाझर तलाव योजना वगैरे. त्यावेळेला ते माझ्या लक्षात आलं आणि आमच्यातले एक वडर समाजाचे ज्येष्ठ होते वयस्कर, ते हे हायस्कूलला एक भाकरी आणि पिठलं देत होते त्या काळामध्ये. मला त्यांची एक प्रेरणा डोळ्यासमोर आली, बाबा एवढं वडर काम करणारा माणूस आणि तो विहिरी काढतोय, काय करतोय, पण शाळेतल्या मुलांना एक भाकरी आणि पिठलं देतोय, मग आपणालाही काय तर पाहिजे लक्षात. मग मी एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यान गाव सोडलं, बाहेर गेलो आणि एक आपला व्यवसाय उभा केला. तर त्या व्यवसायामध्ये ते आपण पुढं घडत गेलो. बरीचशी लोकं मी महाराष्ट्रीयन तिथं नेली, व्यवसाय उभा करून दिले. आणि मग हे सातत्यानं चालू झालं आणि मला पुन्हा आठवण झाली की बाबा आपणाला शाळा जास्त शिकता आली नाही, पण निदान विद्यार्थ्यांना मदत करूया. मग मी सुरुवातीला दोनशे मुलापासून वह्या पुस्तकं वाटप सुरुवात केली. अशा पद्धतीनं सातत्यानं आज पंचवीस वर्ष झाली. आपण आज जवळजवळ पाच हजार विद्यार्थी ह्या तालुक्यातले असतील, बाहेरच्या तालुक्यात असतील, अशा विद्यार्थ्यांना वह्या वाटप करत आलो. तर हे करत असताना आर्थिक थोडी सुधारणा झाली. पुन्हा लोकांनी सांगितलं की आप्पा तुम्ही आता हे बंद करायचं नाही. मग मी सातत्यानं पुन्हा कामाला लागलो. मी जरी आंध्रमध्ये माझ्या व्यवसायात असलो तर माझं सगळं काळीज ह्या गावात होतं, ह्या परिसरात होतं. आणि आपली परिस्थिती काय, आपल्या लोकांची परिस्थिती काय, त्या ग्रामीण भागाची परिस्थिती काय, तर हे सारखं डोक्यात असायचं. मी प्रत्येक सहा महिने चार महिन्याला गावी येऊन सुद्धा काहीतरी उपक्रम राबवायचे. मग त्यामध्ये आता ट्रस्टच्या माध्यमातून किती वा-, उपक्रम राबवतो हे बाळासाहेबांना माहीत आहे, साहेबांना माहिती आहे आणि ह्या तालुक्यातल्या नेत्यांना माहिती आहे. तर मी माहितीसाठी सांगतो, प्रामुख्यानं सामुदायिक विवाह सोहळा घेतला, पुन्हा विद्यार्थ्यांना वह्या वाटप घेतलं. मग काय बाकीचे विकलांगांना तसं हे असतील, सायकल्स असतील, विधवा महिलांना आपण शिलाई मशीन्स वाटप केल्या. जशा जशा गरजा येतील तसे झालं. पुन्हा काय झालं की मला एक आठवण झाली की बाबा आपण ह्या ग्रामीण भागामध्ये काय होतं आहे, शिक्षण घेतलं की मुला वडिलाच्या मुलाच्या वडिलाची गडबड अगोदर असत्या, आपलं पोरगं कुठं चिकटलं पाहिजे आणि ती सारखं मग गावच्या नेत्यांच्या साहेबांच्या सगळ्यांच्या मागं लावायचं, भले सोसायटीत लावा, बँकेत लावा, शिपाई लावा, काय बी लावा, पण तेवढं पोरगं चिटकवा. मग ह्या परिसरापेक्षा आपणाला बाहेरचं ज्ञान काय नाही. मग ह्याची जी मला कल्पना सुचली, मी विशाखापट्टण महाराष्ट्र मंडळाचा पंधरा वर्ष सलग अध्यक्ष होतो बिनविरोध. त्यावेळेलासुद्धा हे सगळे आपले नेते मंडळी मी तिकडे नेले होते. विलासराव देशमुख त्यावेळी मुख्यमंत्री होते, आमचे नेते स्वर्गीय पतंगराव कदम होते, असे बरेच नेते, सुशीलकुमार शिंदे असतील. तर महाराष्ट्रीयन लोकांची एक ताकद तिथं दाखवण्यासाठी आपण हा कार्यक्रम मोठा आयोजित केला. चार हजार लोक त्या कार्यक्रमासाठी होते. तर मग पुन्हा असं मग ह्या विविध ज्या गरजा आहेत, आपण ऊसतोडीच्या लोकांना आपण का देतो, ती लोकं त्या भागातनी इथं का येतात, फक्त जगण्यासाठी पैसे कमवण्यासाठी येतात आणि त्यांची मुलं ह्या तुमच्या वावरात किंवा आपल्या पाचटीत पडलेले असतात आणि ऊसतोडीचे आईवडील काम करतात आणि त्यांना त्या हातात भाकरी देऊन खात असतात आणि त्या पाचोळ्यात ते असतात. मग आपण एवढं व्यवस्थित असताना ती काय येत असतील तर हे पोटासाठी येतात. तर त्यांचंसुद्धा मी वर्षाला एक आदर्श म्हणून त्यांना महिलांना साडी, पुरुषांना टावेल टोपी आणि लहान मुलांना ॲक्च्युली सगळ्यांनी कपडे घेतो. तर अशा पद्धतीनं हे बरंचसं कार्य ह्यामध्ये तुम्हाला येणार नाही. अशा पद्धतीनं मी काय झालं की माझं शिक्षण घेता आलं नाही आणि मग पुन्हा ग्रामीण भागातल्या पालकांची गडबड असते कुठं नोकरी लावा, तर ह्या लोकांना आपण मोठं किंवा परदेशामध्ये काय, आपल्या भारतात आणखी काय, आपण कुठं बाहेर पडलं पाहिजे, यासाठी अकरावी बारावी आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शन शिबिर मी आयोजित केलं. त्यासाठी मी विशाखापट्टणमवरून नेव्हीचे लोक बोलवले. पुन्हा आपणाला माहीत असावं की पुन्हा मर्चंट नेव्हीचे लोक बोलवले, अशा विविध फॅकल्टीज आणि पुन्हा बँकेचे लोक बोलवले की बाबा शिक्षणासाठी लोन्स कसं मिळतं, असा एक मोठा कार्यक्रम मी पलूसमध्ये घेतला. आणि त्या संबंधित असा परिणाम झाला की एरोनॉटिकलमध्ये म्हणजे विमानसेवेमध्ये कसं जायचं, की बाबा एअर होस्टेल व्हायचं असेल तर काय खर्च आहे, कसा काय त्याला प्रयोग, कुठनं काय जायला लागतं. का तर बाळासाहेब माहितीसाठी मी सांगतो, मी दोन मुलं पायलट केली. एकदा आपणाला एक विनंती केली होती, जगदाळे म्हणून मुलगा आहे, बाळासाहेब आपल्या ठेवूया का, तर तो म्हणलं ते हेलिकॉप्टर चालवायला लागलं, आपल्याकडे विमानसेवा नाही त्यावेळेला. तर सदाशिव जगदाळे म्हणून त्यांचा एक मुलगा आणि फलटणचे एक माझे मित्र होते बाळासाहेब जगदाळे, त्यांचा एक मुलगा मी दिल्लीला नेऊन त्या मुलांचा मला फोन आला की आप्पा वडील आमचे ज्वेलर्सला व्यापार तर म्हणतायत पण आम्हाला एरोनॉटिकलमध्ये जायचं आहे. तर मी त्यांची समजूत काढली वडिलांची, आपण आज त्या घडीला पंचवीस लाख रुपये ज्वेलरला घालणार आणि त्याला राखान बसणार, त्याच्यापेक्षा तो पंचवीस लाख पाच वर्षात कमवल. मी सांगितलं मी येतो आणि मी स्वतः दिल्लीला गेलो, आठ दिवस राहिलो आणि त्या मुलांना मी फिलिपिन्सला पाठवलं. का तर अगोदर राजीव गांधी एरोनॉटिकल अकॅडमी हैदराबादला आहे, ते तिथं जॉईन केले त्यांना. पण त्यांचा फोन आला की मामा इथं परिस्थिती नाही, विमानसेवा नाही, विमान नाही तिथं, त्यामुळे ट्रेनिंग व्यवस्थित होत नाही, तर तर फिलिपिन्सला सोय आहे. मग त्यांनी सगळी तयार केली आणि ती मुलं फिलिपिन्सला गेली साहेब. आणि आज ती मुलं इंडिगोमध्ये पायलट आहेत, पाच लाख रुपये पगार आहे एका एकाला. आल्या मला भेटायला येतात. त्याच माध्यमातून स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब होते, मी हट्टानं त्यांच्याकडे जाणार की एम बी बी एसची शेट. आज बाळासाहेबांसुद्धा माझे दोन तर मी धीरज भिंगारदेव साहेब, तुम्ही तुम्हाला त्या भागातलं परिस्थिती माहीत आहे, त्या भागातले पाच मुलं आणि दोन मुली मी M B B S doctor केलीत बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, साहेबांच्या आशीर्वादानं. तर एक आम्हाला सवय आहे की बाबा समाजाबरोबर काम करण्याची. माझ्या धंद्यात पैशात काय मी लक्ष देत नाही, जी मला देव देतो कार्यक्रम आला पुढं तर कुठनं तरी येतं आहे माझ्या व्यवसायातनं तो कार्यक्रम होऊन जातोय, पण ह्या समाजासाठी आपण केव्हाही झालं कमी पडत नाही. दुसरं असं पन्नासावा माझा वाढदिवस करायचा आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवला. ॲक्च्युअली मी वर्षाला वाढदिवस करत नाही. मग मी म्हणलं थांबा जरा, मी काहीतरी विचार करतो आणि मग तुम्हाला सांगतो वाढदिवस करायचा. तर आपण किती काळ जगलो याला अर्थ नाही, जगलेल्या काळात केलं काय आपल्यासाठी आणि दुसऱ्यासाठी. दुसऱ्यासाठी काय केलं याला प्रश्नचिन्ह पाहिजे. पतंगरावजी कदम साहेब असतील, पूर्वी वसंतदादा पाटील असतील, ह्या लोकांनी या ग्रामीण भागाचा कायापालट कसा केला. आज मोहन शेठ दादा आहेत, दादांना आज बाहेर पडता येत नाही किंवा पडून देत नसतील, पण दादानं कुठली माती चुकवली नाही, कुठलं कार्य चुकवलं नाही. त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर पाहिजे, लक्षात ठेवा. मग मला त्यावेळेला मी हट्टाने ही डॉक्टर केली, सगळी मुलं, ती मुलं पायलट केली आणि मी अशा पद्धतीनं सातत्यानं काम करत राहिलो. महाराष्ट्र मंडळाच्या सुवर्ण जयंतीच्या कार्यक्रमाला ज्यावेळा पतंगराव साहेब आले, आमचे कैलासवासी मार्गदर्शक प्रतापदादा साळुंके आले, विलासराव देशमुख आले, तर आम्हाला एक खंत व्हायची काय, मी बऱ्याच राष्ट्रामध्ये कार्यक्रम अटेंड केले, आम्हाला एक प्लॅटफॉर्म नाही कुठला.
त्या आमदारांच्याकडे तिने जायचं, ह्या आमदारांच्या यांच्याकडे जायचं, त्यांच्याकडे जायचं. आणि मी जरा खंत तेवढा कैलासवासी अनिल बाबर साहेब होते, सदाभाऊसुद्धा त्याला आमदार होते, पण मी शेलमच्या मिटिंगमध्ये सांगितलं, भाऊ आम्ही तुमच्याकडं फोन करायचा, आम्हाला कुठली तरी ठेस लागली, आम्हाला उचलून नेले, काय केलं, मग ते जरा तुमचं तिथंपर्यंत तुम्ही पोचत नाही ना, आम्ही गैरसोय होत्या, मग काय करायला पाहिजे. आम्ही एक प्लॅटफॉर्म स्थापन केला आणि दोन हजार पाचच्या सुवर्ण जयंतीमध्ये मी जाहीर केलं की महाराष्ट्रीयन गलाई बांधव सोना चांदी व्यवसायिक जे भारतातला असेल त्यांच्यासाठी एक आपण संस्था स्थापन केली पाहिजे. आणि दादांना म्हणलं तुम्ही आता पुढं व्हायचं आहे, ज्येष्ठ आहे सा, देशात तुम्हाला ओळखलं जातं आहे प्रताप दादांना, मी आता नवीनच आहे, मला एका दोन राष्ट्रात ओळखत असतील. मग असं आम्ही ते असोसिएशन स्थापन केलं. मी तेरा वर्ष त्याचा उपाध्यक्ष होतो, दादा अध्यक्ष होते. दादा मला तुम्ही करा, तुम्ही पुढं व्हा, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि पुन्हा मी अध्यक्ष झालो. पण सातत्यानं बाळासाहेब भारत देशाच्या कानाकोपऱ्यात आम्ही हिंडलो. मराठी लोकांना एकत्र करायचं आहे, मराठी लोकांची अडचणी, आमच्या व्यवसायाला काय पाहिजे हे मांडण्याचं द-, जे प्रयत्न आम्ही करतोय ते काय झालं की पुन्हा डोमेस्टिक काउन्सिलिंग बोर्ड स्थापन झालं. त्यामध्ये आमचा मेंबर घेणार, कोण गुजरातचा आहे, कोण केरळचा आहे, कुठला आहे, आणि आम्हाला तिथं काय आमचं मांडता येईना. आणि मग पुन्हा असं कुठं सभेत आमदार साहेबांना सांगायचं, तात्पुरतं काय तर व्हायचं. मग ते आम्ही प्रामुख्यानं त्याच्यामध्ये मंत्र्यांशी पाठपुरावा करून आमचे एक माणूस त्यामध्ये आमचा एक सदस्य तुम्ही घेतला पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही, अ, सतीश प्रताप साळुंके यांना त्या कमिटीमध्ये घातलं आणि आमचा आज देशात त्याचा उठाव झाला. तुम्ही काय जर करायला गेलं तर आम्हाला विचारल्याशिवाय काय करता येणार नाही, ही एक भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली डोमेस्टिक काउन्सिलिंग बोर्डमध्ये. म्हणून आज आम्ही देशातल्या परवाच मोठा एक कार्यक्रम असोसिएशन झाला, सहा हजार लोक होते. बाळासाहेब आपण वेळेस अभाव येऊ शकला नाही, पण जवळजवळ सगळे मंत्री त्या जवळजवळ आसपास आम्ही बोलवले, सगळे नसतील थोडे असतील, पण त्या संबंधित मंत्री सगळे बोलवले. केंद्रमंत्री प्रल्हाद जोशी त्यांना बी आम्ही बोलवलं, का तर ह्या संबंधित ते मंत्री. अशा पद्धतीनं मोठा कार्यक्रमानं आमची एक शक्ती त्यांना दाखवून दिली. अशा पद्धतीनं सातत्यानं आता मी जवळजवळ बाळासाहेब अठ्ठेचाळीस ते पन्नास वर्ष झाले समाजामध्ये काम करतोय. समाजसेवेचं प्रयत्न आपणाला माहीतच आहे. आणि एक महिलासुद्धा आमच्या महाराष्ट्रीयन एकत्र प्रति स्टेटमध्ये आल्या पाहिजे, त्यांच्या संघटना स्थापन केल्या, त्यांच्या समिती स्थापन केल्या. आजसुद्धा आम्ही आमच्या व्यावसायिक लोकांच्या ज्या महिला आहेत त्यांना आदर्श महिला पुरस्कार वर्षाला नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशनच्या माध्यमातून देत असतो. सगळ्या महिला बोलवतो आपण. तर अशा पद्धतीनं त्या संघटनेचं काम हे सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट आपण अगदी सुरुवातपासून बाळासाहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित आहात. वया वाटपाला सुद्धा तीन चार वेळा तुम्ही उपस्थित आहात, साहेब तर कायमच येत होते. तर अशा पद्धतीनं त्या ट्रस्टचं काम आत्तापर्यंत आपण करत आलो.
आता कसं झालं आहे की आत्ता सुविधा उपलब्ध झाल्या, आत्ता काय असं ते तुम्हाला लगेच उचलून दवाखान्यात नेलं जाते. ह्या पतंगराव कदम साहेबांनी जर नसतं भा भारतीय विद्यापीठ सांगलीत बांधलं तर आपल्या लोकांची काय परिस्थिती झाली असती विचार करा. हे सामान्य माणूस, माझा मुलगा बी तिथं सर्व्हिसला आहे बाळासाहेबांच्याकडं, तर आम्ही लगेच फोन आला की तुम्ही भारतीला जावा, आम्ही फोन करतो. बाळासाहेबांनी करतच नाही, आपण गावात तर करतो, नाही तर मग याच्या मानानं करतो तो, पण आता तो आधार आमचा गेला आहे. तर ह्या जिल्ह्यात असू द्या, या जिल्ह्याच्या बाहेर दोन तीन जिल्ह्यात असू द्या, ते एक मोठं आदराचं स्थान आपणाला आणि आधार देणारं आपलं जे भारतीय विद्यापीठ स्थापन झालं, कॉलेज स्थापन झालं, तर मला आनंद आहे या गोष्टीचा. आणि का आता जास्त वेळ घेत नाही का तर पावसामुळं अगोदर विलंब झाला. तर आज आपण बाळासाहेब जे सत्कार घेतलेले आहेत, तुम्हाला मगाशी सांगितलं एक शेतकरी डोळ्यासमोर आल्यामुळे जरा माझ्यासमोर आला आणि पुन्हा विचार केला आणि सगळ्या कार्यकर्त्याशी बोलवून घेतलं आणि म्हटलं आपण काहीतरी साध्य करायला पाहिजे. साध्य केल्याशिवाय मी काय करणार. पहिल्यांदा माझा पन्नासावा वाढदिवस साजरा केला आपण, त्यावेळेला मी महिलांना लघुउद्योगाचं ट्रेनिंग दिलं, ट्रेनिंग संबंधित माणसं सांगलीतनं अधिकारी बोलवले आणि ते तयार केलेलं साहित्य माझ्या वाढदिवसाला कायम ठेवलं. पंचावन्न माझा वाढदिवस केला. जे शेतमजूर आहेत तेव्हा बाळासाहेब होते कार्यक्रमाला, त्या महिलांना साडी आणि पुरुषांना कपडे करून त्यांच त्यांच्याबरोबर माझा वाढदिवस साजरा केला आणि त्या सगळ्या लोकांचा सत्कार मी बाळासाहेब आणि अरुण अण्णांच्या हस्ते केला. तेव्हा बाळासाहेबांनी तो शाल आणि फेटा पाटील साहेब मी घेतला नाही, त्यांच्या खांद्यावर गड्यांची टोपी टकोऱ्यावर खांद्यावर लावलेला गड्याचा आणि खांद्यावर खोर दिले. तर ह्यो झाला माझा पंचावन्न वाढदिवस. ज्यावेळेस साठावा आला तेव्हा काहीतरी समाजाला केलं पाहिजे. मी म्हणलं जरा विचार करून सांगतो, कार्यकर्ते ऐकणार. म्हणलं थांबा जरा. मग मी विचार केला, पहिला माझा वाढदिवस स्मशानभूमीत केला आणि पुन्हा गावात केला लोकांनी फेटा बांधून. पण तिथंच मी जाहीर करून टाकलं की आजपासून ह्या पलूसच्या स्मशानभूमीमध्ये कुणाचाही मृत्यू हो गावात, तिला तिथं सगळं मोफत ठेवलंय मी. आठवण, लाकूड, कापड, गुलाल, खोबरं, काडीपेटी, ऊसकाडी सगळं आहे, फक्त डिझेल सोडून सगळं दिलंय. आणि सातत्यानं आता हे साडेचार वर्ष झालं चालू आहे, कुणाची फी वर्गणी काय घेत नाही आणि कुठलाही बंधन नाही त्याला, किती लाकूड घालायचं आणि कुठल्या जातीचा आणि कुठल्या समाजाचा आहे, तर ते सातत्यानं चालू आहे. तर अशा पद्धतीनं ट्रस्टची कामं आपण करत आलो आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, माझ्या गावकऱ्यांच्या, नेत्यांच्या, या सगळ्यांच्या आशीर्वादानं आत्तापर्यंत ट्रस्ट चालत राहिले. आता पुढं काय करणार आहे ते आज मी तुम्हाला जाहीर करत नाही, पण बारकाईनं माझं लक्ष असतंय की बाबा समाजातला कुठला घटक अगदी त्याला आता मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व जे बारा बलुतेदार आहेत त्यांचे सत्कार का घेतले, ह्या लोकांना कोण प्राधान्य देणार हा विचार करून ह्या लोकांचे सत्कार आपण घेतले. त्यांना एक स्वाभिमान वाटावा आणि आपल्या या नवीन पिढीला कळावं की आपल्या गावची हे पूर्वीची लोकांनी अजून त्यांनी पण राखून ठेवले. तर अशा पद्धतीनं हा कार्यक्रम घेतला. तर जास्त वेळ घेत नाही मी, फक्त येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब खासदार साहेब असतील, सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि काहीतरी सामाजिक काम ज्या कामात गावामध्ये ज्या घटकामध्ये ही जी कमतरता वाटते आपणाला किंवा हे, हे नाही करायला पाहिजे, सगळ्यासाठी आपण ते प्रामुख्याने केलं पाहिजे. स्पेशल आपलं एक लक्ष असते महिलांच्या बाबतीत असते की महिलांना कुठं त्रास होतोय का, काय होतं, काय गरज आहे तिथं, मग त्यांना ते त्याचं वाईट वाटप केलं जातं. सगळ्या समाजाला आपण इथं इथनं पुढे सांभाळून घेऊ आणि मला जेवढी ताकद माझी देव मला देईल त्या पद्धतीनं हे ट्रस्टच्या माध्यमातून आपणाला मी उपयोगी पडेल एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा, अत्यंतिक.